कुठल्या अँगल न चालतो माल तुमें। तुमें ये। ये। ही सिमेंट मला सांगा जरा तुम्ही तुम्ही कॉन्क्रीट करताय बेड सिमेंट चालतं काही होई का एक महिना सिमेंट पाहण्यामध्ये बुजलेला ही तुम्ही ती सिमेंट जर कॉन्क्रीटला वापरताय किती दिवस चालणार आहे ती रोड होय दहा वर्ष गॅरंटी कशाची ह्या ह्या असल्या मालाची माला दहा वर्ष गॅरंटी नाही नाही ना, ही सिमेंट वापरून तुम्ही कॉन्क्रिट करताय ह्याची दहा वर्ष गॅरंटी मी पण एक कॉन्ट्रॅक्टरचा आहे गुत्तेदाराचा आहे मी पण असलं सिमेंट अहो एक महिना ही पाण्यात होत सिमेंट घेणार नाही घेऊ आम्ही वापरण्यात गेलो ना मग ही काय ही दगड कुठली आहेत ही काय दगड नाही नाहीत सिमेंटची ते मॉइश्चर होऊन खराब झालेलं ना सिमेंट अहो मॉइश्चर वेगळं असतंय अजून कसलं मॉइश्चर असतंय मला काय कळतच नाहीये हा कॉलेज दगड आहेत तुम्ही घाललेला म्हणायला ना, नाही तुम्ही असल काय नाही राधा मी पत्रकाराला बोलवतो राव ध्या काय असेल तुमचं बघू राव असलं एकदम बंगार क्वालिटीचं काय